गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण मजेत असाल. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज आहे नैनिशाचा वाढदिवस आणि वाढदिवसासाठी आज आम्ही केलेला आहे, जे करत आहोत गाजरचा हलवा. इकडे झालेली आहे बटाट्याची सुकी भाजी आणि पुरी.
मंडळी जेवायला.
<laughs> तर आज होत आहे नैनिशाच्या आवडीचा गाजर हलवा. ताई मस्त पुऱ्या करून गेलेल्या आहेत. छान बटाट्याची भाजी पण झालेली आहे. चला तर ब्लॉग मध्ये पुढे असा.
दिवसाच्या दिवशी कसं असतं ना, एक तरी अशी कुठली तरी वस्तू किंवा गोष्ट अशी करावी की जी ज्याचा वाढदिवस असेल त्याला ती प्रिय असेल. तर गाजर हलवा खूप आवडतो नैनिशाला, तर त्यासाठी इथे मी ना गाजर हलवा करायला घेतलेला आहे. गाजर आधी थोडासा वाफवून घेतला आणि नंतर ना आपली मी साठवलेली सायच याच्यात घातली आहे ना, काही खवा घातला ना दूध पण नाही घातलं. साठवलेली साय म्हणजे 3-4 दिवसाची होती, ती 1.5 वाटी भरली, तेवढी सगळी घातलेली आहे. आणि साईमुळे काय झालं, खवा आणि तूप दोघं काम ह्या साईने केलेलं आहे. तो ना असाच हलवा करत असते, मात्र सरलास किचनच्या व्हिडिओला मी मिल्क पावडर वापरते, कारण कसं आहे तो झटपट करून दाखवायचा असला ना तर असा करावा. हा थोडासा निगुतीचा करायचा असतो, हळूहळू करायचा असतं, हळूवारपणे. हे जे आहेत ना लांबट जे आपण किसलेलं गाजर ते अख्खं आपल्याला ठेवायचं असतं. मी अर्धा किलोला ना पाऊण वाटी साखर घेतली, 1.5 वाटी साय घेतली आणि अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतले. कुठल्याही प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या, मी फक्त कांडून घेतलेले आहेत. आणि मस्त असा हलवा आपला तयार झालेला आहे.
कोण आला आपल्याकडे बघितलं का? कोण आलं? बर्थडे साठी कोण आलं?
रिदू. रिदू बरोबर ना गबरू खेळायला लागलेला आहे. आणि ना बघा कसं असतं ना, मुलगी केव्हाही येऊ, रोज येऊ, 8 दिवसातून 15 दिवसातून, तरी ती आपल्याला कशी हवी हवीशी वाटते. आणि आज तर मस्त अशा निमित्ताने आलेली आहे. आणि बघा
द्यावा लागतो. कोण आलं? गुरुची आत्तू आली.
सारखी सारखी नाही येत आत्तू, म्हणून असं करणार, म्हणून असं करतो, असं करतो, असं करतो,
ओशो ना ना बाबा, आत्याला नोटू ना, माया कर आत्याला, माया कर, माया कर.
अशी करतो, अशी करतो, अशी करतो, अशी करतो, अशी
संध्याकाळी फक्त नैनिषाचं औक्षण केलं आणि सगळे जमलो होतो. आणि औक्षण करायचं कारण असं की आम्ही जरा बाहेर जाणार होतो, त्यामुळे ना औक्षणच फक्त करून घेतलं. आणि गुरुबाळ बघा कसा मस्त, त्याला असं वाटतंय आईचं का करताय, माझं का नाही औक्षण करत. <laughs> हे बघा कसा बघतोय. <laughs> औक्षवंत हो आणि असं सुखसमृद्धीचं आरोग्यदायी आयुष्य पुढचंही असो, अशीच मस्त मोठी हो, छान हो, असा आशीर्वाद देऊन माझं ओवाळणं झालं. आता नैनिषाच्या आईंनी ओवाळायला घेतलेलं आहे. म्हणजे ना कसं आहे, मुलीचं ना आईचं नातं खूप असं वेगळं घट्ट असतं. <laughs> आता हे बघा इथे दीदी उषा ताई म्हणत होत्या की तुमच्या फॅमिली मला दाखवा, आम्हाला दाखवा. म्हणजे हे बघा इथे माझी पुण्यात आता सगळी फॅमिली आहे. अर्थातच मेन फॅमिली म्हणजे माझी भावकी, तुम्ही चिखलरोडला बघतात, खूप चांगली लोकं आहेत ती पण. हे बघा कसं असतं ना, मुलं कितीही मोठी झाली आईवडिलांना ती लहानच असतात. हे बघा गिफ्टचं कसं कौतुक असतं ना, <laughs> प्रत्येक मुलीच्या आणि आईच्या वेगळाच असतो. म्हणजे मुलं कितीही मोठी झाली आईवडिलांना ती लहानच असतात. अर्थातच माझी ही लहान मुलगी, हिला ना खूप असं छानसं छान असं राहायला आवडतं. ऑफिस असलं तर किंवा बाहेर कुठे जायचं असलं तर तिला मेकअपची आवड आहे. तिने नैनिषालाही मेकअपचंच किट आणलेलं आहे. <laughs> ह्या दीदीच्या सासूबाई थोडं उशिरा आल्या, आर्याचं जेवण बाकी होतं ना म्हणून त्या घरी होत्या. आणि पुढे नैनिषाला खूप छान असं गिफ्ट आहे, बघूया काय आहे ते. अर्थातच हे बघा, नैनिषाला ऑफिसला खूप लांब जावं लागतं आणि ना लांब जायला कसं कॅब करून जर गेली ना तर खूप वेळ पण जातो. तर टू व्हीलर असली ना पटकन पोचता येतं आणि पटकन येता येतं. म्हणजे इथे जवळ पण ऑफिस आहे आणि लांब पण आहे, दोन ठिकाणी तिला जावं लागतं. तर त्यामुळे गाडी मस्त अशी नवी गाडी घेतलेली आहे आणि तिचं आता गाडीचं ऑप्शन चाललं आहे. वाढदिवसाचं गिफ्ट नैनिषाचं खूप सुंदर आहे, म्हणजे दोघांनी मिळून त्यांनी घेतलेलं आहे स्वतःनेच, म्हणजे असं खूपच सुंदर. मला तर खूप आवडली गाडी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. थोडंसं ना मी हसवलं आणि ते पण बरोबर आहे. आता गाडी कोण चालवणार? नैनिषा. तर मग ऑप्शन कोणाचं झालं पाहिजे? आपण कसं पुरुषांना उभं करून ऑप्शन करतो ना, तर नैनिषाचं ऑप्शन करायचं. <laughs> असं म्हणून ना सगळेजण खूप हसले. नंतर म्हटलं मग बरोबर आहे ना, असं थोडी असतं, आपण कसं ऑप्शनला उभं करतो म्हटलं. मग आता ड्रायव्हर कोण आहे? नैनिषा. आणि हा गुरु बघा. <laughs> आपल्या लहान मुलांनाही संस्कार व्हावेत यासाठी नारळ मात्र ना आम्ही आदूला फोडायला सांगितलेला आहे. पुढे ऐका तुम्ही.
नाही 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 सर, त्या शेंडी त्या साईडला, शेंडी त्या बाजूला. हां असं.
लागेल का? लागून जाईल.
जोरात मारे, जोरात मारे.
नाही, तो लेफ्टी आहे ना, तो लेफ्टी आहे. जोरात. <laughs> अरे वा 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 वा.
आणि अर्थातच सेलिब्रेशन मात्र ग्रँड होणार आहे, पुढे सोबत असा बरं का. चला मग, हे टिकटिक हॉटेल आहे आणि इथे ना निखिलचाही वाढदिवस आम्ही इथे साजरा केला होता. एकाच महिन्यात दोघांचा वाढदिवस येतो. हा वाढदिवस आम्ही 28 तारखेला साजरा केला आहे. उशीर मात्र व्हिडिओ टाकायला होतो, तुम्ही मला समजून घ्या. लहान नातू आहे आणि त्याला सांभाळता सांभाळता माझे ब्लॉग सुरू आहेत. तुमचा सपोर्ट खूप आहे, त्यामुळेच इथपर्यंत मी पोहोचते आहे. अर्थात मी नेहमी तुमचं म्हणजे ना खूप असं म्हणजे सपोर्टमुळे खूप आभारी आहे, खूप खूप म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत काही काही गोष्टी. आणि एकदम ब्लॉग झाले की मला सारखं वाटतं की तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी आहे. मी नेहमी व्यक्त करते, नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांनाही माहिती होईल की काय चालू आहे यांचं. अर्थातच नैनिषाचा वाढदिवस 28 तारखेला होता, 28 फेब्रुवारीला, आणि त्या दिवशी होती चतुर्थी. तर चतुर्थीच्या दिवशी आम्ही सर्व व्हेज घेतलेला आहे. आणि हे बघा मस्त स्प्रिंग रोल आलेला आहे. हे मुलं आता घेत आहेत, म्हणजे एका बाजूचा आलेला आहे, सर्विंग चालू आहे. आणि मुलांना भुका लागल्या असल्यामुळे आम्ही सारखं सांगत होतो खाऊन घ्या. आदू आणि रिदूने मस्त सुरू केलेलं आहे, पण यांना वाटतंय की आमच्या टेबलवर आलेलं नव्हतं त्याच्यामुळे ते थांबले. म्हटलं खावा खावा लवकर, मग घेतलं त्यांनी, शेवटी सुरू केलं. <laughs> हे बर्थडे गर्ल बघू दे ना मला, हे मला पण घे. क्रिस्पी व्हेज आणि पनीर चिली आम्ही स्टार्टरला मागवलं होतं. मस्त एकदम खूप चविष्ट, त्याच्यानेच आमचं तर निम्मे पोट भरून गेलं होतं. ह्याच हॉटेलला असं एक स्टेज आहे आणि तिथेच म्हटलं मग केक वगैरे कटिंग चाललं. मग इथे आलो आम्ही सगळेजण जेवण करून. जेवण केल्यानंतरच केलं, कारण ना लहान मुलं होते ना, मग लहान मुलांना कसं भुका लागलेल्या असतात. म्हटलं आधी त्यांना जेवण द्या आणि मग नंतर आपण ना छान असं मग निवांत वाढदिवस सेलिब्रेशन करू. Happy birthday to you, happy birthday dear New, happy birthday to you, Lord bless. अर्थातच तुम्हाला वाटत असेल खैरनार सर कुठे आहेत. खैरनार सर गावाला गेले आहेत, एक लग्न आहे म्हणून त्यासाठी ते गावी गेले आहेत आणि त्यांची कमी खूप भासते बघा. आणि इथे मुलांनी ना फटाके म्हणजे फटाके नाही, फुगे फोडण्याचा सपाटा चालू केलेला आहे बघा. आणि पुढे बघा स्वीट कपल आलेलं आहे.
Happy birthday Nainu.
Photo काढू. चलो, पटकन पटकन. ते बघ, ते बघ, ते अंकल बोलवत आहे.
हॉटेलमधल्याच एका वेटर दादाला बोलवलं आणि म्हटलं छान असा आमचा व्हिडिओ घे, खूप सुंदर आहे बघा तुम्ही.
थांब थांब थांब, इकडे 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 रितू. Happy birthday.
तर माझा आजचा हा व्हिडिओ व्लॉग, माझ्या सुनेचा वाढदिवस आणि तिला दिलेलं गिफ्ट म्हणजे खूप छान असं सेलिब्रेशन आमचं झालं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं. चला तर मग भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.